धनंजय मुंडे शंभर टक्के धनंजय मुंडे दोषी धनंजय मुंड्याची गुंडाची टोळी थांबवा ते मला नाही माहित आणि काय जवळ करायचं दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जाती करते सामाजिक सरोखा याला ठेवायचा नाही शांतता भंग करायची जिल्ह्याचे सगळे हे असले काय कामाचे एक खुनातला आरोपी खंडणीतला आरोपी त्याला पाठपुळ देते धनंजय मुंडेची टोळी सोडून द्या म्हणते आंदोलन करते असले काय जवळ करायचं इथं डाग आहे फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागल हे याच्यावर शंका यायला लागली याचा सुद्धा हात हाती का शंभर टक्के आता शंका यायला लागली पाठवून सांगतो आता त्यांना सांगितलं असं आणि तावसे आंदोलन करायला लागले हा बीडच्या मान्य न्यायालयासमोर न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबायला लागले आपल्याच माध्यमातून कळाले आणि आपणच आता दाखवले की त्यातला एक जण कोण आहे तो वकील का फकील कोण आहे तो तो म्हणतोय जणू पोलिसवर दादागिरी करायला लागले आमच्यावर लाठीचार्ज करायला लागले आणि आम्ही सहन करणार नाही पोलिसाला पण धमकी तू काय घ्यावतो का तिथं काय तू तिथं तिथं डी पोलिस बांधव येतं न्यायालय ते देईल ना न्याय तू काय तिथं लोक का घेऊन धनंजय मुंडे सांगतो याला दोषी धनंजय मुंडे शंभर टक्के धनंजय मुंडेच याला दोषी आहे दुसरा कोणी नाही यांना सगळ्यांना सहारोपी करणं गरजेचं आहे जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था नीट राहिली पाहिजे यासाठी आपल्या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब सांगतो आणि अजितदादा पवारांनाही सांगतो आज प्रथम त्यांचं नाव घेतलं कायदा सुव्यवस्था अबाधित जिल्ह्याची राहिली पाहिजे धनंजय मुंड्याची गुंडाची टोळी थांबवा जर हे गोरगरीबावर अन्याय करायला लागले नारडा वरडा करायला लागले आरोपीच्या बाजून आम्ही सुद्धा सहन करणार नाही फडणवीस साहेब आणि अजित अजितदादा अजितदादाचं मी आज पहिले नाव घेतलं जर हे असं तुमचा धनंजय मुंडे जर असं टोळ्या चालवणार असला आणि टोळीचे जीव त्यांची जात सुद्धा बदनाम करणार असला सगळा सरकारला जर डाग लावणार असला तर आम्ही सुद्धा सहन करणार नाही त्याला थांबवा त्याला थांबवा त्यांनी पाठ येऊन बोते त्याच्या लोकांना सांगितलं आंदोलन करा त्याचे लोक म्हणजे टोळी त्याची जात नाही त्याची जात हे पापात उतरतच नाही पाप तू करणार फेड्यात त्यांना लावतो का तूच फेड याला सुट्टी नाही यांना थांबवा माझ्या गोरगरीबाला त्रास नाही झाला पाहिजे आमच्या लिडून गेले आमचा आनंद हिरावून घेतलाय संतोष भायाचा कुटुंब उद्ध्वस्त केलं सुखी जीवनाचं वाटू करून टाकलाय धनंजय मुंडेने त्याच्या खोळीनं खुणं करताय खंडाने मागताय सोडू नका याला एकाला सुद्धा एकाला सुद्धा सोडायचं नाही म्हणजे नाही यांना सगळ्यांना मोका लावून तीनशे दोन लावून यांची अंडर ट्राय चालू यातला एक बी सुटला नाही पाहिजे यांच्यापेक्षा दहा पट आंदोलन आम्ही सुद्धा करणार येतात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका